तर हे बघा मित्रांनो, एवढे करटुले आपल्याला आज सापडलेले आहे. तर इथं आपल्याला करटुले बघा, हे बघा, एक इथं आहे एक, हे आपण पुढच्या तोडणीला घेऊ याला. तर अशा प्रकारचे करटुले इथं आपल्याला दोन सापडले वेलीवर आणि आणखी वेल भरपूर वाढलेली आहे ही, पाहू शकता. तर हे बघा, या ठिकाणी सुद्धा दोन करटुले आहेत. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि तुम्हाला माहीतच आहे, काल आपण गेलो होतो पुसदच्या बैल बाजारमध्ये आणि बाजारातून घरी येत असताना मी आपल्या म्हणजे बाजारमध्ये काही भाजीपाला वगैरे खरेदी केला. तर त्या ठिकाणी करटुले विक्रीसाठी होते आणि मग मी त्याला सहज भाव विचारला काय, तर ते म्हणे 250 रुपये किलो, 250 रुपये किलो करटुले. तर ते करटुले आपल्याकडे कसं आहे, रानातनी एकदम फ्रीमध्ये भेटतात. तर चला म्हटलं मग आज आपण म्हणजे याच्या आधी मी 2-3 भाज्या खाल्ल्या आत्ता यावर्षी चालू सीझनमध्ये करटुल्याच्या, पण व्हिडिओ बनवायचं एवढं काही मनावर घेतलं नव्हतं. पण काल जे मी करटुल्याचे भाव पाहिले त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा उद्या घरी जाऊन आपल्याला करटुल्यावरचा व्हिडिओ बनवायचा आपल्या शेतातला. म्हणजे आपल्याला आपण समजा गावात राहतो तर आपल्याला फ्रीमध्ये किती करटुले भेटू शकतात गावाकडं. तर आपल्या गावाशेजारी जे काही नाले किंवा मग जंगल भाग असेल त्या साईडला आपल्याला साहजिकच करटुल्याची वेलं भेटतात. आणि सध्या पाऊस वगैरे चांगला चालू आहे तर भरपूर करटुले त्याच्यावर लागलेले असतात. तर मी लगेच थेट आता आपल्या शेतात आलेलो नाल्याच्या कडेला आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नवीन वेल आहे करटुल्याची, जी की मागच्या वर्षी नव्हती आणि याला करटुले आहेत. तर असे आपल्याला आज आपल्या शेताशेजारी जेवढे काही करटुल्याची वेल आहे तेवढ्या वेलावरचे आपल्याला करटुले काढायचे आहेत. हे बघा, हे करटुलं भाजीसाठी तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारचे करटुले आपल्याला आज घ्यायचे आहेत आणि बघू मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आपल्याला किती करटुले सापडते आज भाजीसाठी. आणि कोणाकोणाला करटुल्याची भाजी आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मला या वेलीवर नवीन वेल आहे यावर्षी लागलेली, मागच्या वर्षी नव्हती वेली. तर या वेलीवर फक्त एकच सापडलं सध्या मोठं, लहान लहान आहेत एक दोन, पण ते आता एक समोरच्या ह्याच्यातनी आपण त्याला घेऊ. सध्या आपल्याला एक सापडलेलं आहे इथं, ठीक आहे. तर आणखी समोरच्या वेलावर जाऊ आपण. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, बघू आपल्याला आज किती करटुले सापडतात ते. आणि ठीक आहे, हे आमचा शिवार बघून घ्या. यावर्षी जास्तीत जास्त आमच्या भागातनी सोयाबीनचा पेरा झालेला आहे, जास्त म्हणजे सोयाबीनच पेरलेलं आहे इकडं. कधी कधी असं होतं की एखाद्या वेळेस लोक जास्तीत जास्त कापूसच लावतात, पण यावर्षी सोयाबीनचाच पेरा जास्त दिसत आहे. तर असं आहे शेतीचं.
<clears throat> चला मग मी दुसऱ्या वेलापाशी जातो आणि तिथून तुम्हाला दाखवतो तिथं किती आपल्याला कटुले सापडतील ते. ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या शिवारात भेटणारी 2 नंबरची वेल जी मला माहिती आहे ती आहे आणि या ठिकाणी सुद्धा मला काही करटुले सापडले आहे. तर हे करटुले तोडून मी आणखी समोर जाणार आहे. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आपल्या शेवटपर्यंत किती व्हिडिओ कटुले सापडतील व्हिडिओमध्ये ते पाहू आपण. तर मित्रांनो, करटुले शोधत असताना मला रानात आणखी गोष्ट सापडलेली आहे जी की शेतकऱ्याच्या दृष्टीने फारच महत्त्वाची आहे आणि जिचं आता काम आहे. तर आपल्याकडं आता बैलपोळा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो आणि बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे खानबंदीच्या दिवशी बैलाचा खांदा मळण्यासाठी पाच पाणी पळसाचा उपयोग केला जातो. तर हा पाच पाणी पळस जो आहे तो म्हणजे दुर्मिळ असतो, तो लवकर सापडत नाही. आणि मी करटुले शोधत असताना मला रानात एक झुडूप भेटलेलं आहे, पळसाचं पालवी भेटलेली आहे. त्या पालवीला पाच पानाचे डेट भरपूर आहेत. तर तुम्हाला ते मी दाखवतो पाच पानाची पालवी. तर बघा ही पालवी, बॅक कॅमेरा लावतो मी. तर मित्रांनो, नव्याने म्हणजे नवीन पालवी तयार झालेली आहे ही. उन्हात कोणतरी याचं बूट छाटलं असावं, त्याच्यानंतर नवीन हे पालव्या पानं याला फुटलेले आहे. आणि याच्यामध्ये बघा, हे बघा, हे एक डेट आहे पळसाच्या पानाचं, हे दोन पानं, हे दोन पानं आणि हे तीन, म्हणजे असं हे पाच पाणी पळस आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर हे बघा, हे सुद्धा डेट पाच पानावाला आहे. हे खालचे हे दोन पानं, हे दोन पानं आणि हे एक, असे पाच पाणी भरपूर डेट आहे याच्यावर. म्हणजे इथं मला दोन दिसलेले आहे आता. हे बघा, हे काय आहे डेट आणखी, यालासुद्धा पाच पानं आहेत. तर अशा प्रकारचे भरपूर डेट याच्यावर आहे पाच पाणी पळसाचे. बघा, याला चार पानं आहेत या डेटाला, हा चार पाणी डेट आहे. तर अशा प्रकारचे याच्यावर डेट आहेत. तर हे जे पानं आहे हे म्हणजे पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्याला खूप महत्त्व आहे या पानाचं. कधी कधी शोधूनही सापडत नाहीत आणि आज मी दुसरंच काम करत होतो आणि मला हे पानं सापडलेले आहेत. तर अशा गोष्टी आपल्याला शोधूनही सापडत नाही, पण आज मी दुसरंच काम म्हणजे करटुले शोधत होतो आणि मला हे सापडलं आहे. तर याचा उपयोग आता या पोळ्याला बऱ्याच कास्तकाराला होणार आहे. एक आपल्या गावात ज्या काही कास्तकार बैल आहे कास्तकाराकडे, त्यांना मी घरी जाऊन सांगणार आहे की इथं पाच पानाचं पळसाचं एक झाड आहे म्हणून, तर ते नक्कीच याचा उपयोग करतील. तर ठीक आहे, आता आपण आपली जे करटुले शोधायची मोहीम आहे ती कंटिन्यू ठेवू. चला तर मग आता मी समोरच्या वेलाकडे जातो. आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो म्हणजे एक सक्सेस झालेला आहे, कारण आपल्याला जी गोष्ट पाहिजे होती ती तर भेटलीच, पण जी गोष्ट आपल्याला म्हणजे भविष्यात समोर पाहिजे होती एखाद्या महिन्यानंतर तीसुद्धा आजच भेटलेली आहे. तर जे जुने लोक आहेत तर ते म्हणजे आवर्जून आता जे काही शेतकरी कास्तकार आहेत आवर्जून ते पाच पाणी पळसाचा वापर म्हणजे पोळ्याच्या दिवशी करतातच बैलाचा खांदा मळणी करण्यासाठी. तर आणि मग ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आता गावाकडे सहसा भेटणं मुश्किल झालेलं आहे, कारण पळसाच्या पालव्या जे काही बांधावर होत्या पूर्वी ते सर्व लोकांनी तोडून टाकलेले आहेत. आणि मग आता काही लोक मग बाजारात हे विकायला आणतात, तर हे बाजारामध्ये विकत घेतात. तर या ठिकाणी मी आणखी एका वेलाकडे आलो करटुल्याच्या. हे बघा, इथेही मला कटूले भेटत आहेत. तर ज्या गोष्टी आपल्याला विकत भेटतात बाजारामध्ये, म्हणजे आपण आता घेता विकत, ते आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा भेटू शकतात. जर आपण थोडंसं आपल्या गावाच्या आजूबाजूला फिरलो ना निसर्गात, तर त्या गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा भेटू शकतात. जसं की मला आजच्या व्हिडिओमध्ये <laughs> करटुले भेटत आहेत, जे की आजच्या तारखेवर आपल्या पुसद बाजारमध्ये, पुसदच्या याच्यामध्ये 250 रुपये किलोनं आहेत. ते आपल्याला आज इथं फ्रीमध्ये भेटत आहेत. माझ्याकडे जवळपास म्हणजे आमच्या घरच्या लोकांची भाजी होईल एवढे करटुले माझ्याकडे जमा झालेले आहेत. आता तुम्हाला मी एकदम शेवटी किती करटुले माझ्याकडे जमा झाले मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आता इथं एक वेल आहे, तर या वेळी मला भरपूर म्हणजे एक 10 ते 12 कटुले सापडलेले आहेत. आतापर्यंत आपण 3 वेली पाहिल्या हिला धरून, आणि आणखी करटुले मला इथं खाली सापडत आहेत. व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणारच आहोत आपल्याला किती करटुले या व्हिडिओमध्ये भेटलेले आहेत. आणि त्याच्यानंतर कोणी शेतकरी आपल्या जवळचे असतील, माझा मोबाईल नंबर तर आहेच प्रत्येक कास्तकाराकडे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मोबाईल नंबर दिलेलाच आहे. जर कुणाला बैल पोळ्यासाठी खांदा मळणीसाठी ते पाच पाणी पळसाचं डेट लागत असेल तर त्या झाडावर मला जवळपास 5 ते 6 डेट सापडलेले आहेत. जर कुणाला जवळपासच्या कास्तकाराला लागत असेल तर मला कॉल करा. पोळ्याच्या दिवशी आपण ते डेट तुम्हाला तिथं अवेलेबल करून म्हणजे भेटून जाईल, तुम्ही जर आपल्या गावाला आले तर. आणि शक्यतोवर तुमच्याच गावाला भेटते ते. पहा तुम्ही आसपासचे जे काही जंगल विंगल आहे तुमच्या जवळपास, मोकळं रान आहे जिथं पळसाच्या पालव्या आहे तिथं जाऊन शोधा तुम्ही, असते. नवीन पालवीला हे पाच पानाचं देठ नक्कीच आलेलं असते या दिवसामध्ये. फक्त एवढंच की हे देठ जे आहे ते जास्त म्हणजे कमी असते, एक दोन देठच असतात ज्याला 5 पानं असतात, बाकी मग आपले 3 पानाचेच असतात. तर ठीक आहे, आणखी मी आता पुढच्या वेलीकडे जातो, तिथे किती करटुले भेटतात ते पाहू. आणि मग शेवटी आपल्याकडे किती करटुले आजच्या तारखेवर जमा झाले आहेत ते सुद्धा पाहू आपण. आता काही लय वेळ झालेला नाही, सकाळचे 8 साडेआठ झालेले आहेत. सकाळीच रानात आलो तुम्ही. आणि कालच्या व्हिडिओला आपला चांगला प्रतिसाद आला, बऱ्याच लोकांनी व्हिडिओ पाहिला, बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या. तर असेच व्हिडिओ पाहत राहा माझे. आणि ठीक आहे, आणखी एक वेलाकडे मी जात आहो, तर थोड्या वेळानं पुन्हा एकदा येऊ आपण. तर मित्रांनो या ठिकाणी एक करटुल्याची वेल आहे बघा, याला छोटे छोटे करटुलेसुद्धा लागलेले आहेत, पण एक अतिशय म्हणजे दुःखाची गोष्ट आहे की या वेलीवर तणनाशकचा असर झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण वेल जी आहे ती कुरमटली आहे आणि आता इथं भविष्यात तिला चांगले करटुले आपल्याला भेटतील याची आशा आपण ठेवायला नाही पाहिजे. या बाजूच्या रानात शेतकऱ्यांनी जे काही तणनाशक मारलं त्या तणनाशकचा असर या करटुल्याच्या वेलीवर झालेला आहे आणि इथं आता आपल्याला भविष्यात यावर्षी तरी चांगले करटुले खायला भेटणार नाहीत. कारण काय होतं, करटुल्याच्या वेलाला तणनाशकचा खूप लवकर असर होतो, याच्या आधी मी पाहिलेलं आहे. तर या सोयाबीनच्या रानामध्ये या कास्तकारांना तणनाशक जे मारलं त्याचा फवारा त्या वेलीवर गेला असावा आणि ती वेल पूर्णपणे आता खराब झालेली आहे, कुरमटली आहे. म्हणजे तिला करटुले लागत आहेत लहान लहान, पण ते करटुले खाणं योग्यही नाही आपल्यासाठी. <laughs> तणनाशकमुळं खूप नुकसान होत आहे आपलं. काय मागच्या वेलीवरचे करटुले पाहिल्यानंतर आणखी आपण थोडं समोर आलो आणि त्या वेलीवरचे बरेच म्हणजे झाडच ते पूर्ण खराब झालेलं आहे तणनाशकमुळं. असो, आता पुढची वेल आहे, तुम्हाला बॅक कॅमेरा लावून दाखवतो मी. झाडावर एकदम नैसर्गिकरित्या वाढलेली वेल आहे. इथून शेती जी आहे ती थोडे अंतर आहे, त्याच्यामुळं तणनाशक वगैरे याच्यावर काही आलेलं नाही आहे. आणि आता इथं आपल्याला करटुले बघा, हे बघा, एक इथं आहे एक, हे आपण पुढच्या तोडणीला घेऊ याला. तर अशा प्रकारचे करटुले इथं आपल्याला दोन सापडले वेलीवर आणि आणखी वेल भरपूर वाढलेली आहे ही, पाहू शकता. तर हे बघा, या ठिकाणी सुद्धा दोन करटुले आहेत ना. एकदम नैसर्गिकरित्या वाढलेला हा रानमेवा आहे, जे आपल्याला एकदम फ्रीमध्ये इथं रानात भेटतो. फक्त आपल्याला थोडं रानात फिरायचं काम आहे. बघा इथे आहेत आणखी, है ना. हे आकाराने लहान आहेत कारण यांची पूर्ण वाढ झालेली नाही आहे, पण पूर्ण वाढ होस्तोवर आपण इथे याला ठेवू शकत नाही, कारण हा जो परिसर आहे तर या परिसरात म्हणजे खूप लोकांचं येणं जाणं असतं आणि मग आपण जर ठेवलं तर दुसरं कोणीतरी याला घेऊन जाईलच. त्याच्यापेक्षा आपणच खाल्लेलं बरं. म्हणजे जे आधी येईल त्याला भेटलेलं भेटणारच ते, नाही का? आपण आधी आलो, आपल्याला भेटले, नाही का? तर अशा प्रकारचे या वेलीवर आपल्याला एकदम फ्रेश असे 6-7 करटुले सापडलेले आहेत. तर बघू, मला आणखी एक वेल माहीत आहे इकडंच, तर तिथंसुद्धा आपण जाऊ आणि तिथं किती करटुले आपल्याला भेटतात ते सुद्धा पाहू. चला तर मग आता पुढच्या वेलीकडे. मित्रांनो, जे काही आपण करटुले शोधत आहोत त्यातनी आज आपला शेवटचा हा वेल आहे आणि इथून आता आपल्याला घरी जायचं आहे. तर याच्यावर आपल्याला हे बघा छोटे छोटे करटुले आहेत याच्यावर बी, पण मोठे करटुले काही जास्त भेटले नाही. तर ठीक आहे, पुढच्या वेळी आपल्याला हे भाजीसाठी येतील आपल्याला हे. तर आता हा जो व्हिडिओ आपला संपू आपण इथंच. आणि एक आता महत्त्वाची गोष्ट राहिली ती म्हणजे आपल्याला आजच्या या मोहिमेमध्ये, मोहीमच म्हणता येईल, कारण करटुले शोधायचं एवढं काही सोपं नसतं. याच्यामध्ये काटे बुडते, काट्यातून जावं लागतं. परत जे रानातले मच्छर असते, मोठे मोठे डास असते, त्यांचाही फार त्रास असतो. तर ह्या सर्व गोष्टी अडचणींना पार करून आपल्याला हे करटुले शोधावे लागतात. तर मग आपण याला मोहीम म्हणायला काही हरकत नाही, नाही का? तर ही मोहीम आपली आज सक्सेस झालेली आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला करटुले तर भेटलेच, सोबत पाच पाणी पळससुद्धा माहिती झालेला आहे. तर एक गोष्ट आपण शोधायला गेलो होतो, दोन गोष्टी सापडल्या. त्याच्यामुळं आपली ही मोहीम जी आहे ती सक्सेस झालेली आहे. आणि आता शेवटचा टप्पा, याच्यामध्ये किती करटुले आपल्याला भेटले हे दाखवायचं आहे. तर ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. थोड्याच वेळात आपण आता शेतात जाऊ आणि ते तुम्हाला मी दाखवतो, ठीक आहे? चला तर मग. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ होता करटुल्याचा, आपण करटुले शोधायला गेलो होतो, तर तो व्हिडिओ इथं संपवणार आहोत आपण. तर त्याच्या आधी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये किती करटुले सापडले ते आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता या ठिकाणी मी शेतात आलो आणि आपल्या खोपीमध्ये इथं असा माझ्याकडे असलेला कापड हातरला मी, जो की मी गाईला गवत न्यायसाठी आणला होता. पण आता त्याच्याच एका कोपऱ्यात कुठेतरी आपल्याला करटुले बांधून न्यायचे आहेत आणि त्याच्यावर आज सापडलेले करटुले इथे टाकतो मी.
करटुले शोधायचं थोडं अवघडच आहे, कारण रानात जे आहे ते मच्छर भरपूर झालेले असतात गवतावर. दुसरी गोष्ट म्हणजे करटुल्याची जी वेल आहेत ती झाडी झुडपत असतात, त्या कारणानं तिथं म्हणजे सापाची वगैरे भीती असतेच थोडीफार. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे काटे. जास्तीत जास्त वेल जे आहे करटुल्याची ही काट्याच्या झाडावरच वाढलेली आहेत, तर ते काटे बुडण्याची सुद्धा भीती असते. अशा दोन तीन गोष्टीची भीती असते आपल्याला रानात. तर तेवढं करूनही जे काही भाजी आपलं म्हणजे आपल्याला जे करटुले सापडतात, नंतर मग जे त्याची जी भाजी आपण खातो तर त्या सर्व गोष्टी आपल्याला मग तिथं शून्य वाटतात. तर हे जे करटुल्याची भाजी आहे याला गरीबाचं गरीब म्हणतो सॉरी माळकऱ्याचं मटणसुद्धा म्हणलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला किती करटुले भेटले ते मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा लावून. एक मिनिट. तर हे बघा मित्रांनो, एवढे करटुले आपल्याला आज सापडलेले आहे. म्हणजे आमच्या घरची समजा एका टायमाची भाजी यानं होऊन जाईल. तर काही वेळ जास्त झालेला नाही, सकाळचे 8:30 वाजलेले आहे आणि थोड्याच वेळात आपण भरपूर करटुले इथं आपल्याला भेटलेले आहे. म्हणजे एक वेळ भाजीचं आपलं इथं भागलेलं आहे आणि तेही एकदम फ्रेश नैसर्गिक भाजी, ज्याच्यामध्ये कुठलंही रासायनिक खत वगैरे काहीच नसते, याच्यामध्ये पूर्ण निसर्गात वाढलेली भाजी आहे. आणि या भाजीबद्दल सांगायचं म्हटलं तर हिच्यामध्ये फायबर असते असं म्हणतात, जे की लहान मुलांसाठी आणि म्हाताऱ्या माणसासाठी खूप कामाचे उपयोगी आहे, त्यांचं हाडं मजबूत करण्यासाठी. आणि याला माळकऱ्याचं मटणसुद्धा म्हटलं जातं. तर असे हे सुंदर असे करटुले आपल्याला आज सापडलेले आहे. तर ठीक आहे, या ठिकाणी आपण व्हिडिओला थांबवू आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. तर आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि तुमच्याकडे करटुल्याला काय म्हणतात ते सुद्धा सांगा आणि कोणी कोणी करटुले खाल्ले ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.